किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज पहिलाच व्हिडिओ टाकणार आहे प्रसादाचा शिरा. तर तुम्ही माझ्या ह्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. मी तुम्हाला प्रसादासाठी लागणारं सामान, साहित्याचं नावं सांगते. आपण 1 वाटी साखर घेतली, 1 वाटी तूप घेतलंय, 1 वाटी जाडा रवा घेतलाय आणि एक केळं घेतलंय आणि हे ड्रायफ्रूट्स घेतले. तुम्हाला आवडतील तसे तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता तुमच्या मनाप्रमाणे. आणि वेलची पावडर घेतली आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. हे दूध मी अर्धा लिटर घेतलं आणि हे आधीच गरम करून घेतलेलं आहे. दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकणार आहे आपण. नंतर स्लो गॅसवरच आपण रवा चांगला भाजून घेणार आहोत. रवा चांगला भाजायचा आहे तरच शिरा चांगला होतो. रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडासा तांबूस रंगाचा होईपर्यंत आपण रवा भाजायचा आहे. हे बघा, 5 ते 8 मिनिटं मी रवा भाजलेला आहे. रव्याला मस्त रंग आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये 1 वाटी 1 केळं कापलेलं आहे ते टाकणार आहोत. आता ते केळं त्याच्यामध्ये पूर्ण मॅश करून मॅश होईपर्यंत त्याच्यात ढवळायचं आपल्याला, मॅश करायचं आहे चांगलं, तर रवा आपला खूप छान होतो. त्यामध्ये मॅश केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तापवलेलं दूध, जास्त गरम झालेलं दूध ह्याच्यामध्ये एकदम नाही टाकायचंय, थोडं थोडं टाकायचंय. थोडं थोडं करून ह्याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याला ढवळत राहायचं आहे. परत ह्याच्यात थोडं दूध टाकून आपण मिक्स करणार आहोत. गॅस थोडासा मी फास्ट करते, मीडियम फ्लेमवर ठेवते. आपण ह्याला मिक्स करतच राहायचंय, नाहीतर रवा खाली लागू शकतो. असं मिक्स करत राहा तुम्ही. बघा किती छान सुटसुटीत झाला आहे रवा. परत मी याच्यामध्ये थोडंसं दूध टाकतेय. परत मिक्स करायचंय. असं मिक्स करत राहायचं तरच आपला रवा छान होतो. घट्ट पण नाही बनत, छान बनतो.
हे बघा किती मस्त झाला आपला शिरा. आता परत मी ह्याच्यात उरलेलं सगळं दूध ह्याच्यात टाकणार आहे. परत असं आपल्याला ढवळायचं आहे, मिक्स करायचं आहे. आता मी याच्यामध्ये वेलची पूड टाकत आहे, मिक्स करायचं आहे आणि याला थोडा वेळ आपण झाकून ठेवणार आहोत. वाफेवर शिजायला ठेवला होता. हे बघा आपला रवा कसा झालेला आहे, शिरा छान झालेला आहे. दूध सगळं त्या रव्याने खेचून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात ड्रायफ्रूट्स घालणार आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहे आणि परत आपण त्याला मिक्स करून परत झाकण ठेवून आपण 5 मिनिटं ह्याला वाफ लावू देणार. थोड्या वेळाने आपण साखर मेल्ट होतीये तर आपण थोडंसं असं त्याला हलवत राहायचं, कारण साखर सगळीकडे लागली पाहिजे. असं हलवल्यामुळे छान आपला शिरा मऊसूत होतो. आणि परत एकदा आपण झाकण मारून त्याला ठेवणार आहोत. 5 मिनिटं झालेले आहेत. हे बघा आपला शिरा मस्त असा झालेला आहे, त्याला तूप पण सुटलेलं आहे छान. आणि मी याला 5 मिनिटामध्ये 2-3 वेळा ढवळलं होतं, तुम्ही पण तसं करून घ्या. हे बघा आपला शिरा किती छान दिसतोय, मऊसूत रवाळ झालेला आहे, मस्त दिसतोय. या शिऱ्याचा नैवेद्य आपण आपल्या देवाला दाखवू शकतो, सणासुदीला तुम्ही करू शकता. आता आपण डिशमध्ये सर्व बघा हा शिरा बनवून तयार आहे.
हे करूया.
तर अशा नवनवीन recipes मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.